नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियामधून पैसे कसे कमावे या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो हा व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. 2025मध्ये तुम्ही जर विचार करत असाल की कंटेंट क्रिएटर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जर पैसे कमवण्यासाठी जर तुम्ही विचार करत असाल तर आपण अशा वेगवेगळे 10 विषय बघणार आहोत की ज्याच्या माध्यमातून तुम्ही सोशल मीडियामधून पैसे कमवू शकता. पहिला विषय आहे कंटेंट क्रिएटर. कंटेंट क्रिएटर म्हणजे काय की ज्या व्यक्ती सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारचा कंटेंट क्रिएट करून त्या प्लॅटफॉर्म्सना, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, यांच्या नियमाप्रमाणे मॉनिटाईज करून त्यातून पैसे कमवणे. हा झाला हा पहिला पार्ट, हा कंटेंट क्रिएटरचा. तर याच्यामध्ये तुम्ही चेहरा दाखवून किंवा चेहरा न दाखवता सुद्धा पैसे कमवू शकता, हे ह्याचं एक प्लस पॉईंट आहे. याच्यानंतरचा दुसरा जो मार्ग आहे पैसे कमवण्याचा सोशल मीडियामधून तो आहे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. आता व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणजे नक्की काय, तर मी आता जे तुमच्या समोर बोलतोय हा माझा आवाज आहे आणि माझा चेहरा आहे, पण काही वेळेला पडद्याच्या पाठीमागे बोलणारा व्यक्ती असतो आणि समोर कॅरेक्टर ते लिपसिंग करत असतं, असा जो असतो तो आवाज. आता तुम्ही बघितला असेल की पुष्पा जो मूवी आहे त्याला हिंदीमध्ये डब करत असताना जो आवाज दिला गेला तो आपल्या मराठी कलाकारांना दिला गेला, तर तो व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट झाला. किंवा तुम्ही तुमचा स्वतःचा व्हिडिओ बनवू शकता की एक स्टोरी अशी स्क्रोल होते आणि तुम्ही तुमचा आवाज त्या स्टोरीला देताय, म्हणजे रीड करून दाखवताय. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक अशी गोष्ट, एका आटपाट नगरामध्ये एक राजा राहत होता. असा जो आवाज आहे त्या स्टोरीला दिला जाणारा, हे आहे व्हॉइस ओव्हर आर्टिस्टचं काम. किंवा तुम्ही जाहिरातीमध्ये काम करू शकता. तिसरा याच्यानंतरचा जो मुद्दा आहे, याच्यानंतरचा एक तिसरा मार्ग असा आहे की जो सोशल मीडियातून तुम्हाला पैसे कमवून देण्यासाठी हेल्प करेल. तो तिसरा आहे रायटिंग सर्व्हिसेस, म्हणजे कंटेंट रायटर. कंटेंट रायटरचं नक्की काय काम असतं? तुम्हाला आता फॉर एक्झाम्पल मराठीचं नॉलेज असेल, हिंदीचं नॉलेज असेल, इंग्लिशचं नॉलेज असेल, तर तुम्ही बघत असाल की ज्या सोशल मीडियावरती जाहिराती चालतात, आजच बुक करा तुमच्या हक्काचं घर, बघताय काय, सामील व्हा, असे ज्या स्लोगन असतात, अब की बार 400 पार, ह्या ज्या अशा वेगवेगळ्या ज्या घोषणा असतात, स्लोगन असतात, हे कोणी ना कोणी राईट करून दिलेलं असतं आणि हा व्यक्ती असतो तो कंटेंट रायटर असतो, त्याला म्हणतात कंटेंट रायटर. आणि हा व्यक्ती फक्त हे त्याच्या लिखाणातून ह्या सगळ्या गोष्टी देत असतो. तर तुम्ही अशा गोष्टी ॲडव्हर्टाइजमेंट एजन्सी असतील, न्यूजपेपर एजन्सी असतील, पॉलिटिकल कॅम्पेन करणारे एजन्सीज असतील, त्यांना हे तुम्ही तुमच्या रायटिंग सर्व्हिसेस देऊ शकता.
याच्यानंतरचा चौथा जो ऑप्शन आहे तो आहे ब्लॉगिंग. आता ब्लॉगिंग म्हणजे काय? ब्लॉग्स तुम्ही बघत असाल की जे एक आर्टिकल लिहिलेलं असतं की फॉर एक्झाम्पल वजन कसे कमी करावे किंवा 40 नंतर तुमच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, हळदीयुक्त दुधाचा काय फायदा आहे, अशा ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत याच्यासाठी तुम्ही स्वतःचा ब्लॉग बनवू शकता. आणि हे ब्लॉग बनवण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे टूल्स अवेलेबल आहेत ज्याच्यातून तुम्ही तुमचा ब्लॉग होस्ट करू शकता. वर्डप्रेससारखं टूल तुम्ही वापरून असे ब्लॉग्स होस्ट करू शकता आणि त्याला गुगलचे ॲडसेन्ससारखं टूल अप्रूव्ह करून तुम्ही त्या जाहिरातीमधून पैसे कमवू शकता. सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवण्यासाठीचा जो सहावा मार्ग आहे तो मार्ग म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे नक्की काय असतं, तर ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, नायका असेल किंवा अशा बाईक जे जे अजून काही ब्रँड्स असतील जे ज्याला आपण ई-कॉमर्स म्हणतो. तर ही बेसिकली अशी मेथड आहे की तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुम्ही स्वतः ॲज अ तिकडे ॲफिलेटर म्हणून रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला आणि त्या ॲफिलेटर नंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक तुमचं पर्टिक्युलर अकाउंट मिळतं. त्या अकाउंटमध्ये तुम्ही लिंक क्रिएट करायची आणि ती लिंक तुम्ही तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जर शेअर केली आणि त्या लिंकवरती क्लिक करून जर कोणी बाय केलं तर त्या प्रोडक्टला तुम्हाला 2% ते 10% पर्यंत कमिशन दिलं जातं. याच्या माध्यमातून तुम्ही ॲडिशनल इन्कम तुमचं जनरेट करू शकता. त्याच्यानंतरचा जो सोशल मीडियाच्या माध्यमातूनच पैसे कमवण्यासाठीचा जो सातवा मार्ग आहे तो आहे ग्राफिक्स डिझायनिंग, व्हिडिओ एडिटिंग. तर ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ह्या सध्या खूप बूममध्ये आहेत. तुम्ही जर बघत असाल रील एडिट करण्यासाठी, फॅक्टचे व्हिडिओ बनवण्यासाठी, लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी जो काही कंटेंट रेकॉर्ड केला जातो किंवा तो एडिट करण्यासाठी व्हिडिओ एडिटर लागतात आणि ज्या इमेजेस ग्राफिक्सच्या माध्यमातून डिझाईन करण्यासाठी त्यालाही ग्राफिक्स डिझायनर लागतो. याच्यामध्ये तुम्हाला फक्त त्या टूल्स येणं गरजेचं आहे आणि त्या टूल्समधून तुम्ही अशा पद्धतीच्या सर्व्हिसेस लोकांना ऑफर करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. याच्यानंतरचा जो पुढचा ऑप्शन आहे किंवा पुढचा जो मार्ग आहे तो मार्ग जो आहे सद्यस्थितीला मार्केटमध्ये तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून स्क्रिप्ट करून देण्यासाठी प्रवृत्तीत करत आहे, तर ते आहे चॅट जीपीटीचं फंक्शन. तर चॅट जीपीटीवरून तुम्ही काही गोष्टी कंटेंट क्रिएट करून समोरच्या व्यक्तीला ती सर्व्हिस तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतरचा नववा ऑप्शन आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवणं. तुम्ही सोशल मीडिया एक्झिक्युटिव्ह म्हणून किंवा सोशल मीडिया हँडलर म्हणून किंवा सोशल मीडिया इन्चार्ज म्हणून तुम्ही काम करू शकता. यामध्ये नक्की तुम्हाला करायचं आहे काय, तर ज्या कंपनीज असतील, छोट्या एजन्सीज असतील, त्यांच्याकडे काही क्लायंटच्या अकाउंट्स असतात आणि ते सोशल मीडियावरती पोस्ट करण्यासाठी, ते अकाउंट हँडल करण्यासाठी, त्यांच्या आलेल्या कमेंट्सना रिप्लाय करण्यासाठी एक सोशल मीडियाचा एक्झिक्युटिव्ह अपॉइंट केला जातो. मग तो फ्रीलान्स बेस असेल किंवा फुल टाइम असेल, तर हा एक ऑप्शन तुमच्यासाठी 2025मध्ये खूप चांगला ऑप्शन आहे, ज्याचा वापर तुम्ही करून तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवू शकता. याच्यानंतरचा जो 10वा मार्ग आहे तो अतिशय टेक्निकल रिलेटेड आहे. तुम्ही बघू शकता की आजकाल तुम्हाला जे प्रोडक्टचे जे रिव्ह्यूइंगचा ऑप्शन आहे, प्रोडक्ट अनबॉक्सिंगपासून रिव्ह्यू केले जातात, तर तुम्ही सुद्धा त्या त्या मार्केटमध्ये अवेलेबल असणाऱ्या एजन्सींना कॉन्टॅक्ट करून त्यांच्या प्रोडक्टचं जे काय प्रो अँड कॉन्स आहेत तर ते तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजवू शकता आणि त्यातून तुम्ही चांगल्या पद्धतीचे इन्कम सद्यस्थितीला जनरेट करू शकताय. त्याच्यानंतरचा दुसरा ऑप्शन आहे की DIY, do it yourself. म्हणजे हे जे गोष्टी असतात ना, आता तुम्ही बघितलं असाल की DIYचे भरपूर सगळे शोरूम्स आहेत, तर त्याच्यामध्ये मिळणाऱ्या वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्ही स्वतः कशा आणून इन्स्टॉल करायच्या किंवा बसवायच्या किंवा तुम्ही स्वतःच स्वतः ह्या गोष्टी कशा करायच्या हे तुम्ही करू शकता. त्याच्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे की घरामधले जे आपले होम अप्लायन्सेस आहेत त्या होम अप्लायन्सेसचा मेंटेनन्स कसा ठेवावा हे सुद्धा तुम्ही बनवू शकता. त्यामध्ये इन्क्लुडिंग फ्रीज आहे, त्याच्यामध्ये TV आहे, त्याच्यामध्ये वॉशिंग मशीन असेल, त्याच्यामध्ये मायक्रो ओव्हन असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींचा मेंटेनन्स कसा ठेवावा याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती ते शेअर करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण एवढे सगळे लॉट्स ऑफ पॉइंट्स डिस्कस केले, पर्याय डिस्कस केले. तर मित्रांनो, कोणतंही काम सुरुवात करताना अवघड वाटतं, पण सुरू केल्यानंतर थोडी थोडी प्रोफिशियन्सी त्याच्यामध्ये यायला सुरू होते. तर मित्रांनो, उद्याची वाट बघू नका. जे काय करायचं असेल, कल करे सो आज या म्हणीप्रमाणे तुम्ही आजच उठा, कामाला लागा आणि तुम्हाला ज्या आवड आहे, ज्या गोष्टीमध्ये तुमचे स्किल्स आहेत त्याच्यावरती तुम्ही काम करायला सुरू करा. तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा आहेत. तुम्ही 2025मध्ये सक्सेसफुल कंटेंट क्रिएटर किंवा तुम्हाला जे स्किल हवं आहे ते मिळो. लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.